नमस्कार, परत आपल्याला नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी बघू शकता आपण परत आलेलो आहे melghat abhayaranyमध्ये. मेळघाटची मागचा व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तर तो नक्कीच बघा. तो आपण ॲक्च्युली पावसाळ्यामध्ये आलेलो होतो आणि सध्या आपण आलेलो आहेत उन्हाळ्यामध्ये, जवळपास फेब्रुवारी मंथ चालू आहे. या ठिकाणी आपण नोंद केली आहे गेटवर आणि त्यांनी नोंद करून आपण आता जाऊया पुढे जंगली मार्गात, बघूया. चला तर मग. यावेळेस पाणी अजिबात नाही आहे बघा, नदी पूर्ण कोरडी आहे. पण मागे आलो तेव्हा खूप अशी हिरवळ होती मागच्या वेळेस. यावेळेस उन्हाळ्याचा अनुभव घेऊया कशा पद्धतीनं, कारण लांबवर दिसतो ना जंगलामध्ये, त्यामुळे पाहण्यासाठी जास्त लांबवर आपल्याला विजिबिलिटी राहते. त्यामुळेच आपण उन्हाळ्यात या ठिकाणी येणं चा अनुभव घेणार आहोत. चला,
वाघोबा.
मस्त नेचर आहे या ठिकाणी उन्हाळ्याचं. एवढ्या याच्यामध्ये बघा घर आहे एक, आदिवासी बांधव या ठिकाणी राहत असतील आणि त्यांचंच एक मचानसारखं बनवलंय वरती. भारी आहे, मस्त सीन आहे उन्हाळ्याचा. एकदम शांत असा रस्ता आहे खड्ड्याचा, त्याच्यामुळे हळूहळू स्लोली जावं लागत आहे. या ठिकाणी बरेचसे असे साईडचे पत्ते जाळून टाकलेले दिसत आहे, कदाचित वनवाला पेटू नये मोठ्या प्रमाणात, त्याच्यामुळं जाळलेले असावे. म्हणजे बघूया कोणते प्राणी दिसतात. सध्या तरी एक प्राणी दिसला बघा, माकडं. <laughs> बरेचसे माकडं आहेत या ठिकाणी. किरण आहे करते वेळेला. <laughs>
ते बघू लागलेत माझ्याकडे मग.
ह्यावेळेस मागच्या वेळेस हरिण बरेचसे दिसले होते, रानगवा पण दिसला होता. यावेळेस आपण बघूया कुठला प्राणी दिसतोय आपल्याला, कारण लांबपर्यंत या ठिकाणी विजिबिलिटी आहे. बघूया, काही ना काही दिसायला अपेक्षितच आहे. गावातले काही महिला मंडळ आहेत जे की पायीच चालताय, त्यांना खरंच रिस्क मानावं लागेल, कारण इथं कधी पण प्राणी, शेवटी जंगल आहे, रिस्क घेऊन चालतात. हे गाव लागलेलं आहे, ग्रामपंचायत खटकाळी. चांगलं गाव दिसते, शाळा पण आहे.
आदिवासी मंडळी आहेत सगळे. आणि आपण खटकाळी गावामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थ आहेत लोकल, ते दाखवत आहे आपल्याला.
हां.
बरेचसे कुत्रे वगैरे पण ठेवत नाही. काय कोल्हे दिसतो का राहता घेऊन जाता का वाघच?
कोल्हेने वाघ
वा.
वाघच, क्या बात, वाघच आहे, घेऊन जातो.
पैसे
हा ठेव.
हे बघा, हे हे घरात
बांधेल होती.
अच्छा.
घरात जाऊन पकडलं.
अरे.
हे बघा,
हम्म.
आणखी आता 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 आताच 2-3 दिवस झाले.
हम्म, हम्म.
हे बघा,
अरे
हे मारले, हे पकडलं, हे पकडून घेते, हे फोडून टाकते ना, रक्त ओढून.
मान पकडते. हा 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 हा.
आहे का इथं आता सध्या?
हा आता 2-3 दिवस
इथून घुसला तो
अरे बाप,
घुसला भोपट्यातून ताटीतून
चिता
रे
बिबट्या.
बिबट्या.
बिबट्या. हा,
हम्म हम्म हम्म.
आम्हाला दिसेल का असं रस्ता
आता काय तरी कधी दिसणार?
नाही लागते ना.
<laughs> त्याचा वेळ तुमचा वेळ वेगळं वेगळं होतो माय.
<laughs>
तुमचं जाणं त्याचं जाणं एक झालं.
या ठिकाणी आपण चहा वगैरे घेतला आहे.
कुठली बकरी खाल्ली त्यांनी?
बकरी म्हणजे त्यांच्या घरची बकरी खाल्ली. कुठली म्हणजे?
इथली?
हो, इथलीच, या गावचीच बकरी खाल्ली. आत्ता विचारते <laughs> निघाल्यानंतर. मजा काही नाही. चला तर मग आपण आता चहा घेऊन थोडंसं फ्रेश झालोय, आता जाऊया थोडंसं समोर. या ठिकाणी आपण चहा घेतली, आपण नाश्ता वगैरे पण करू शकता. जाऊया पुढे थोडंसं. वन्यजीव संरक्षित क्षेत्र.
प्राणी कोणत्या गेटला दिसेल आम्हाला सफारी घेतली तर? इकडं का तिकडं? शानूर गेटला.
काय?
म्हणजे आम्हाला सफारी करायची, जंगल सफारी.
सफर करायची.
तर कुठं, इकडं जाऊ का इकडं मागे जाऊ?
इकडे धारणे आहे ना.
हा का? आहेत का पण मध्ये काही प्राणी आहे जंगलात?
हा.
आहे?
काय शिंगडी बाकी नाही.
तिला कळलं ना बघ.
मग संध्या नको जायला तिकडे.
आपली भाषा.
अस्वल नाही तर काही येतात ना.
कोणते?
कुठे?
इकडे.
इकडं आहे का वाघ?
हो.
वाघ आहे का?
वाघ बी असते. हो.
एवढ्यात दिसला कोणाला?
नाही आता पण थोड्या वेळाने तुम्ही पाणी प्यायला येतात नदीत.
हो का? उशिरा थोडस. बरं बरं, thank you.
चला, लोकल लोकांना या ठिकाणी किरणने विचारलेलं आहे.
त्याला मराठी इकडं आणि त्याची भाषा वेगळी असते. नाही ते बोलला ना पण चांगलं.
हा हो,
मराठी बोल.
<laughs> चला तर मग आता जाऊया पुढे.
महाराष्ट्रात तर मराठी असणार.
पाहू शकतो हे पलीकडच्या साईडला दरी बघा किती मोठी आहे. पूर्ण घाटाचा रस्ता आहे. छोटीशी चूक सुद्धा महागात पडू शकते किरण. सावकाश गाडी चालव.
आत्ता गेलती की खड्ड्यात गाडी.
हा, व्यवस्थित चालव, तशी चालू नकोस. घाटाचा रस्ता आहे, आपण या ठिकाणी जरा व्यवस्थित आल्यानंतर गाडी चालवा काळजीपूर्वक.
खतरनाक, किती छान अशी दरी आहे बघा, खोल सातपुडा पर्वतरांग.
लय लांब नको जाऊ.
त्या तिथे एक घर दिसते फक्त आतमध्ये, आणि थोडीशी हिरवळ आहे, थंड लागते वातावरण आहे ना. आपण पोहोचलोय व्ह्यू पॉइंटला. असा एक पॉइंट बनवला आहे ज्या ठिकाणाहून फार असा छान या ठिकाणी व्ह्यू दिसतोय बघा. माकड आहेत समोर. वाव, काय छान हवा येते इथनं, मस्त छान व्ह्यू आहे. आणि बघा आता आलंय गेट, दोन रस्ते आहेत, एक धारणी हरिसाल या साईडला एक रस्ता जातो आणि हे टायगर रिझर्वचं गेट. मागच्या वेळेस आपण इथंच व्हिडिओ एंड केला होता आणि आता इथून सुरुवात करतोय आपण. चला मग पाहूया. मस्त पाणी वाहते बघा. येता का पैदल तुम्ही चालले म्हणून विचारले, काय भीती नाही का अशी? हा, कधी कधी? अच्छा, बरोबर, चालतंय. चला, इथल्या लोकल लोकांना विचारलं कसं आहे काही नाही वातावरण, पायी जाता येते त्याच्यामुळं विचारलं. चला पुढे जाऊया.
त्याच्याजवळ येत ना.
असं बघा, तेवढ्या याच्यात सीडी लावून वरती मचान आहे झाडावर बनवलेली, भारी आहे. किरणला म्हटलं आपण का ग तिथंच मुक्काम करूया एक. <laughs>
त्यांना ठेवतो, आम्ही जातो पुढे.
खूप भारी स्पॉट आहे ना बघा, त्या झाडावरती सीडी लावून मचान बनवलेली आहे.
आम्ही एक चक्कर मारून येतो समोरून. यात रात्रभर झोप काढा मस्त.
<laughs> थांबूया ग, मस्त प्राणी बघायला भेटतील काहीतरी. आणि आणखी एक गोष्ट दाखवण्यासाठी थांबलोय तुम्हाला. बघा हे झाड बघा, पूर्ण पांढरं आहे आणि असं वाटते भूताचं <laughs> सारखं झाड दिसते, एकदम अशी भीतीदायक आहे. आणि संध्याकाळी ते चमकते असं पण मी ऐकलंय. पक्ष्यांचा आवाज येतोय. हे पहा.
मुंग्यांचं वारूळ बघा किती भारी बनवलंय. परत आपण नदीच्या काठापासून आलोय जवळ. कोणताही प्राणी पाणी पिण्यासाठी येऊ शकतो. बघूया आपल्याला पाहण्यासाठी काही भेटतंय का या ठिकाणी. आणि या नदीच्या काठानंच आपण जातोय, रस्ताच तसा जातो. या ठिकाणी वेगळेच झाडं आहेत, सागाची झाडं या साईडला आहेत, पण हे किती भारी व्ह्यू आहे बघा,
कोणी दिसतंय का बघा ह्याच्यात.
मस्त व्ह्यू आहे, खूप छान,
असे दोघंच पाणी प्यायला जातात. निवांत.
खूप छान असा व्ह्यू आहे.
हे पाऊस पडल्यासारखं
ह्या साईडला पाणी आहे पण इकडं कोरडा आहे.
किडे आहेत.
या टाइमला प्राणी पाणी पिण्यासाठी येऊ शकतात.
माशा माशा इकडे तिकडे पळायलात ना.
शांतता आहे पूर्ण. हे आपलं आता एक्झिट गेट आलेला आहे.
नाही, ते नाही.
इथून आपल्याला परत या ठिकाणी एंट्री करावी लागेल आणि मग बाहेर जाता येईल.
वाळू.
समोर राहायची व्यवस्था कुठं होईल? म्हणजे आपल्या हरिसालला आहे का, किंवा त्याच्या अलीकडे बी कुठं फॅमिलीसाठी किंवा असं? सेमाडो लय लांब राहिलं इकडं खाली हरिसाल. चला आपण आता इथून एक्झिट केलेलं आहे. सेकंड गेट होतं या ठिकाणी. आणि <clears throat> या ठिकाणी राहण्याची व्यवस्था म्हटलं तर फक्त कोलकास आहे आणि सेमाडो आहे. सेमाडो तर भरपूर लांब आहे, कोलकास समजा हरिसालच्या जवळपास आहे. बघूया आपण राहण्याची व्यवस्था करू शकतो, राहू शकतो का. तिथं गेल्यानंतर आपण पुढचं डिसिजन घेऊया. या ठिकाणी बघा मस्त नदी, भरपूर पाणी कमी आहे पण पक्ष्यांचा आवाज बघा, भरपूर पक्षी आहे. मागच्या वेळेस याच गेटच्या नंतर आपल्याला बरेचसे प्राणी पाहण्यासाठी भेटले होते. पावसाळ्याचा टायमिंग होता, <clears throat> सध्या उन्हाळा आहे.
गाडी.
बघूया तरी पण आपण एक <clears throat> सकाळचा एक राऊंड मारूया, त्यामध्ये पण आपण अपडेट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्ह्यू खूपच छान आहे ना. कुठं नाही, ते पांढरा दगड आहे, खडक आहे, पांढरा खडक आहे बघा, चुन्याचा खडक असल्यासारखा दिसतोय पांढरा.
दोन गेट अंतर पार करायला आपल्याला जवळपास 2.25 तासाचा वेळ लागला. आणि आणखी हरिसाल जवळपास एक 20 किलोमीटर आहे. आणि जातानीचा हा रस्ता आपला पूर्ण सागाची झाड आहेत.
तर अकोट melghat vyaghra prakalp
मचान पण किती छान आहे बघा. या ठिकाणी मचान बनवलं.
घेतली असती गाडी
किरणला काय दिसतंय?
या झाडाच्या पलीकडं.
या झाडाच्या पलीकडे काय दिसतंय का? मस्त नदीचं पात्र आहे या ठिकाणी. उन्हाळ्यामुळं नदी सध्या कोरडी आहे. किती पांढरे दगड आहेत ना, गोटे पूर्ण. चुनखडक असावा कदाचित त्याच्यामध्ये, त्याच्यामुळेच पांढरा कलर येतो याला.
हरिण आहे, सांबार आहे, शेर आहे, शेर आहे, अस्वल आहे.
हरिण हा वाघ पण दिसते का?
हा.
ह्या एरियात पण येतो, इथं पण येतो
हा, इथं नाही.
आतमध्ये का? लोकलचे लोक आहेत बघा. हरिण, सांबर हे सगळे दिसतं म्हणतात संध्याकाळच्या टाइमला. आपल्याला नाही दिसलेले. आपण सकाळी परत हा राऊंड करूया.
बघा इकडं कॅमेरा.
नमस्कार सर्वांचा, गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजलेत बघा आणि आपण सकाळी निघालोय कोलकासपासून. अंधार आहे पूर्ण, अंधारात जंगल सफारी सारखा एक मार्ग म्हणा. आणि जवळपास अकोट जायचं आपल्याला 80-90 किलोमीटर आहे इथून. आणि अशा जंगलाच्या मार्गात बघूया आपल्याला आता काय काय बघण्यासाठी मिळतंय. ती सफर आपण या ठिकाणी एन्जॉय करूया. चला तर.
हो
हे काय हरिण आहे, हरिण.
हरिण हरिण
ती डोळे याच्यावर पाहिले ते
हरणे.
पलीकडे पण आहे.
थोडं उजाडलेलं आहे, त्याच्यामुळे चांगला प्रकाश येतोय. टाइम किती झाला? या साईडला नदी आहे आपल्या, नदीच्या काठेनं जात आहे रस्ता.
6:45.
6:45 वाजलेले.
मोर.
ओ बस. दिसला का आपल्याला? दिसला असेल, मोराचे पंख आहे बघा.
कर बंद कर.
दिसायला लागलं.
आता पहिलं गेट आलेला आहे, हरिसालपासून येणारा पहिलं गेट. तर आपण नोंद करूया आणि बघूया.
कुठे?
एक मोर दिसलाय बघा.
व्हिडिओ येईनच. खिडकी उघडा नाही इकडची. धामणगाव,
अचलपूर या साईडला जाते इकडं बघा.
खटकाळी, अकोट.
अकोट स्ट्रेट साईडला आहे आणि अस्सलवाडा धामणगाव त्या साईडला. आपल्याला जायचं अकोटला, स्ट्रेट जातोय आपण ह्या साईडला समोर. खूप संख्या आहे बघा रानकोंबड्यांची.
ते समोर.
त्या इकडं पण इकडं पण रानकोंबडे बघा पळाले.
तेव्हा समोर समोर.
आणखीन खूप आहेत, भरपूर आहेत. रानकोंबड्यांची कमी दिस. गेट आलेला आहे पोपटखेडा. आणि पोपटखेड गेटची एंट्री मधून बाहेर पडलोय आपण आता. चला आता व्हिडिओ आपण इथेच संपूया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.